परभणी येथे संविधान स्टोनची विटंबना करण्यात आली. या घटनेचा निषेध करण्यासाठी सोमवारी 16 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत माधवनगर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निषेध सभा घेऊन आंदोलकांनी आपले विचार मांडत घटनेचा निषेध नोंदवला आहे. परभणी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असणाऱ्या संविधान स्टोनची विटंबना करण्यात आली. या घटनेचा निषेध करण्यासाठी शाहू फुले आंबेडकर विचारधारेचे पक्ष, संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते यांची माधवनगर बंदची हाक दिली होती. या बंदला माधवनगर व्यापाऱ्यांनी प्रतिसाद देत आपली दुकाने आणि व्यवहार कडकडीत बंद ठेवला होता. सकाळी माधवनगर जकात नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक दरम्यान निषेध रॅली काढण्यात आली. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निषेध सभा घेण्यात आली. यावेळी भारताचे संविधानाची प्रतिमा पूजन आणि सामूहिक उद्देशिका वाचन करण्यात आले. या निषेध सभेसाठी माधवनगर शिवशाहू फुले आंबेडकर अण्णाभाऊ विचार धारेचे सचिन साबळे, जितेंद्र माशाळे, उत्तम खांडेकर, स्वप्नील रोकडे, अमोल साबळे, गणेश शिंदे, रफिक अत्तर, श्रीकांत खांडकर, प्रताप सोनटक्के, विक्रम कांबळे, चंदन रोकडे, गणेश रोकडे, रवी बेले, वायनाताई शिंदे तसेच माधवनगरचे उपसरपंच राजकुमार घाटगे, उदय पाटील, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील, सागर भोरे, हनीफ बेपारी, किरण पवार, माजी पोलीस पाटील बबन आवडे, प्रकाश आदाटे, मोहन सत्राळकर यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदन बनसोडे आणि आभार जितेंद्र माशाळे यांनी मानले.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.